बीडचं राजकारण म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात भारी राजकारण. बीडातले माणसं हे राजकारणावर प्रेम करतात, राजकारण्यावर नाही. बीडच्या लोकांच्या गप्पातील एक आवडीचा विषय म्हणजे राजकारण. बीडचे नेत्यामध्ये जर बघितलं, जातीपातीची गणितं, कारखान्याचे डावपेच आणि घराण्यांचा वारसा हे सगळं झालं बीडातलं राजकारण. नेत्यांचा आणि विचारसरणीचा इथं काही संबंध नाही. कोण कुठल्या पक्षात जाणार हे आपण सांगू शकत नाही. बीडचे राजकारणी आपल्या घराच्या छतावर सगळ्याच पक्षाचे झेंडे ठेवून असतात. कधी कमळ, कधी घड्याळ, कधी पंजा, कधी तुतारी, कधी बाण असं बीडमध्ये बोललं जातं, असं बीडात चालतंही. मागच्या वेळी 2019च्या लोकसभेला माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे राष्ट्रवादीतून बाहेर पडून भाजपच्या प्रीतम मुंडेंचा प्रचार करत होते. हे करण्यासाठी त्यांनी पक्ष सोडला हे बीडातल्या लोकांना कळलंच नाही. कारण बीडमध्ये क्षीरसागरांनी लोकसभेला मुंडेंना मदत करायची आणि विधानसभेच्या वेळी मुंडेंनी क्षीरसागरांना मदत करायची असंच चित्र बीडकरांना दिसत आलं. पण मागच्या वेळी जयदत्त क्षीरसागर यांनी भाजपच्या प्रीतम मुंडे यांना मदत करूनही विधानसभेच्या वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता तर खुद्द पंकजाताई मुंडे या लोकसभेसाठी उभा आहेत, मग जयदत्त क्षीरसागर त्यांना सहकार्य करणार का असा प्रश्न बीडकरांना पडलेला आहे. बीडच्या राजकारणात जयदत्त क्षीरसागर यांना मानाचं स्थान आहे. सध्या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे चांगलेच वाहू लागले आहेत. यामध्ये जयदत्त क्षीरसागर यांचे सुद्धा दौरे सुरू आहेत, त्यांना प्रतिसादही भरपूर मिळतोय. पण प्रश्न हा आहे की जयदत्त क्षीरसागर ही आपली ताकद नेमकं कुणाच्या पाठीमागे उभा करणार, बजरंग सोनवणे की पंकजाताई मुंडे? नेमकं अण्णांची ताकद कोणाच्या पाठीमागे उभा राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर पक्षाला मिळालेल्या विजयात म्हणजे 2004ला जयसिंगराव गायकवाड यांना खासदार करण्यामध्ये, यांना विजयी करण्यामध्ये जयदत्त क्षीरसागर यांचा मोलाचा वाटा होता. दिवंगत लोकनेत्या केसरकाकू क्षीरसागर यांचा राजकीय वारसा चालणाऱ्या जयदत्त क्षीरसागर यांनी पंचायत समिती सभापती ते राज्याचे विविध खात्याचे कॅबिनेट मंत्री असा राजकीय प्रवास केलेला आहे. जिल्ह्यातील एक मातब्बर राजकारणी असलेल्या जयदत्त क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे जिल्हाभर पसरलेलं आहे. तत्कालीन चौसाळा आणि बीड विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी सार्वजनिक बांधकाम, उपक्रम, ऊर्जा, रोहीव अशी महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना ओबीसीचे मास लीडर अशी ओळख असलेले जयदत्त क्षीरसागर हे मंत्री छगन भुजबळ यांच्या गटातील मानले जात होते. जिल्ह्यातील अनेक निवडणुकात यशस्वी राजकीय डावपेच खेळणारे जयदत्त क्षीरसागर यांचा एक स्वतंत्र गट जिल्ह्यामध्ये आहे. 2014ला झालेल्या विधानसभा निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर हे एकमेव राष्ट्रवादीकडून विजयी झालेले जिल्ह्यातील एकमेव आमदार होते. पण त्यानंतर सातत्यानं जयदत्त क्षीरसागर यांचे पुतणे संदीप क्षीरसागर यांना पक्षाकडून बळ देण्यात येऊ लागलं. अण्णापेक्षा त्यांच्या पुतण्याला पक्षातील वरिष्ठांनी जास्त महत्त्व दिलं, यामुळे अण्णा नाराज होते. या नाराजी नाट्यामुळे केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार होतं.
यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात अण्णा गेले. त्यांची जवळीक फडणवीस सोबत वाढू लागली आणि या सगळ्या गोष्टींमुळे 2019च्या लोकसभेच्या वेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची सगळी बैठक घेतली आणि थेट भाजपच्या प्रीतम मुंडे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर सगळ्यांना वाटलं की जयदत्त अण्णा हे भाजपात जातील, पण ते गेले शिवसेनेत. याला तिकिटाचं वरवरचं कारण असलं तरी आतमधून पंकजाताई मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर हे दोघेही ओबीसी नेते, त्यातली त्यात एका जिल्ह्यातले आणि त्यातली त्यात मराठवाड्यातले, म्हणून एका म्यानात दोन तलवारी कशा. यानंतर अण्णा शिवसेनेत गेले, त्यानंतर कॅबिनेट मंत्रीही झाले. पण 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा पुतण्या संदीप क्षीरसागर यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. या पराभवाला बीडच्या भाजपाने हातभार लावल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर शिवसेनेतील क्षीरसागरांची अस्थिरता, भाजप प्रवेशाचे प्रयत्न, देवेंद्र फडणवीस तयार असले तरी स्थानिक नेत्यांचा विरोध, या सगळ्यांमुळे भाजप प्रवेश त्यांचा रखडलेला. सध्या तरी क्षीरसागर कोणत्या पक्षात नाहीत. आता लोकसभेचे निवडणुकीचे वारे वाहत असून भाजपकडून उमेदवार जाहीर झालेल्या पंकजाताई मुंडे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे गावागावात दौरे करत आहेत. त्यासोबत जयदत्त क्षीरसागर यांच्या सुद्धा भेटीगाठी सुरू आहेत. आता जयदत्त क्षीरसागर आजमावत असलेली आपली ही ताकद ते कोणाच्या पाठीमागे लावणार हा मुख्य प्रश्न आहे. मागच्या काही काळापासून ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात असून फडणवीसांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या समर्थकांना जिल्हा नियोजन समितीचा निधी सुद्धा मिळवून दिला. मात्र त्यांना भाजप अजूनपर्यंत आपल्या पक्षात घेत नाहीये. राज्याचे राजकीय वातावरण आणि राजकीय गणित आणि समीकरण पाहता आणि हे वातावरण सगळं पाहता जयदत्त क्षीरसागर यांच्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा गट योग्य राहील असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. परंतु यावर अण्णांनी आपली भूमिका अजूनपर्यंत काही स्पष्ट केलेली नाहीये. आता यात आणखी एक कारण याच्यामध्ये म्हणलं जर बघितलं तर बीड जिल्ह्याचं अण्णाचं राजकारण हे पाहणं गरजेचं आहे, कारण की अण्णांचं राजकारण हे सर्वसमावेशक असलेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 1.5-2 लाख मराठा मतदान हे सुद्धा अण्णा गृहीत धरतील आणि यानुसारच जातीचे समीकरण पाहून ते निर्णय घेतील असं जिल्ह्यातील अनेक कार्यकर्तेही त्यांचे सांगतात. म्हणून अण्णा काय करणार, नेमकं आपल्याकडे असलेलं वजन ते नेमकं कोणाच्या पारड्यात टाकणार, बजरंग सोनवणे की पंकजाताई मुंडे? आपल्याला यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.